राम मंदिर बांधल्यामुळेच माझा पराभव झाला असे काही टीव्ही वृत्तवाहिन्यांवर दाखवण्यात आले. परंतु राम मंदिर बांधल्यामुळे मुस्लिम मतांचे झालेले एकीकरण व अकोले तालुक्यात रावण संघटनेने राम मंदिराबाबत केलेला अप्रचार, त्यामुळे माझा पराभव झाला असल्याचे मी वक्तव्य केले होते. कर्जत येथे औपचारिक गप्पा सुरू असताना काही पत्रकारांनी विचारले की राम मंदिर बांधले असतानाही तुमचा पराभव कसा काय झाला? त्यावर मी रावण संघटनेचा उल्लेख केला. रावण संघटना ही हिंदू विरोधी संघटना आहे. ती आदिवासी समाजात हिंदुत्व व रामाबाबत अप्रचार करत असून त्याचाच फटका आपल्याला अकोले तालुक्यात बसला असल्याचं लोखंडे म्हणाले. या वाक्याचा विपर्यास करण्यात आला असल्याचे माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्टीकरण केलंय.
कर्जतमध्ये देत असता गेलो असताना त्या ठिकाणी मला लोकांनी, त्या पत्रकारांनी विचारलं गेलं, आपला पराजय का झाला? त्या संदर्भात मी बोललो की अकोला तालुक्यामध्ये रावण संघटना आहे आणि रावण संघटनेमुळे तिथे जे रामाच्या विरोधात असणारे लोक आहेत त्यांनी मला ज्या ठिकाणी काम करत असताना त्यामध्ये माझी भूमिका अशी होती, त्या संघटनेमुळे रामाच्या विरोधात ते लोक, रावण संघटना आहे, त्यामुळे मी मागे पडलो, ही गोष्ट सांगितली. त्याचा विपरीत परिणाम असा झाला की मी रामाच्या मंदिरामुळे पडलो, ही खोटं आहे. ह्या ठिकाणी मी एवढं सांगितलं, ह्या मतदारसंघामध्ये दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस दोन्ही निवडणुकीला मला मतदान केलेलं आहे. मी एकोणीसशे एकोणनव्वदला ह्या ठिकाणी मला शिलान्यास करताना मी वत्सला नाईकमध्ये नाईकनगरमध्ये राहत असताना विटाची पूजा करून अयोध्याला ते विटा शिलान्यास घेऊन जाण्याचं काम मी त्यावेळेस एकोणीसशे एकोणनव्वदला केलं. एकोणीसशे नव्वदला ज्यावेळेस सोमनाथ ते अयोध्या लालकृष्ण अडवाणी साहेबांची रथयात्रा निघाली, त्या ठिकाणी राज्याचे त्यावेळेसचे आमचे नेते प्रमोद महाजन साहेब चेंबूरला राहत असल्यामुळे चेंबूरलाच हा रथ बनवला गेला आणि तो रथ सोमनाथपर्यंत घेऊन जाण्याची भूमिका मला महाजन साहेबांनी त्यांच्याकडे माझ्याकडे सोपवली होती आणि ते आम्ही सोमनाथला अडवाणी साहेबांचा रथ चेंबूरहून सोमनाथमध्ये घेऊन जाण्याचं भाग्य लाभलं. मी एकोणीसशे नव्वदची कारसेवा म्हणून अयोध्याला गेलो होतो. एकोणीसशे ब्याण्णवला ज्यावेळेस मस्जिद पाडली गेली त्यावेळेस मी स्वयं त्या अयोध्यामध्ये मग कारसेवक म्हणून काम करत असताना ती मस्जिद पाडली त्यावेळेस मी अयोध्यामध्ये होतो. आणि म्हणून हे अनेक वर्ष लोकांची अपेक्षा होती मंदिर कधी होणार, मंदिर कधी होणार. आणि आमच्या काळामध्येच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पहिलं मंदिर बनवण्याचं अनेक शतकं वाट बघणारं काम मोदी साहेबांनी केलं, हिंदुवादी संघटनेने केलं आणि त्याचा मला अभिमान आहे. आमच्या काळामध्येच आपण शिर्डीमध्ये आपण सर्व आता त्यावेळेस मंदिराचा आनंद उत्सव करताना सर्व संत महंत होते. आम्ही आनंदाच्या संदर्भात आम्ही श्रीरामपूरमध्ये आनंद उत्सव केला. त्यामुळे मंदिरामध्ये पडलो ही भूमिका खोटी आहे आणि अशी असल्यामुळे मी अनेक कारणामध्ये माझं स काही ठिकाणी माझ्या काही चुका असतील, ह्या ठिकाणी काही शेतकरी नाराज असेल त्याचा मला फटका बसला आणि म्हणून मी चार तालुक्यामध्ये ह्या ठिकाणी अकोला ह्या ह्या मतदारसंघामध्ये नेवासा असेल, श्रीरामपूर असेल, राहता असेल, कोपरगाव असेल, शिर्डी असेल किंवा संगमनेर असेल, अकोला असेल, पण अकोल्याच्या जो रावण संघटनेचं काम करत असताना तिचा फटका हे मला बसल्यामुळे तो उल्लेख झाला आणि मंदिरामध्ये मी पडलो. मी लहानपणापासून स्वयंसेवक आहे आणि मी राम भक्त आहे आणि हनुमान भक्त असल्यामुळे मंदिर झालंच पाहिजे. मी खासदार होईल नाही तो विषय, पण मला दोन्ही वेळेस राम भक्तांनी ह्या ठिकाणी मतदारसंघामध्ये सर्व शिर्डीच्या राम भक्तांनी मला मतदान केलेलं आहे. आणि अनेक ते बोलणार नाही राम भक्त कोणत्याही पक्षाचा असेल, रामावर जी श्रद्धा असेल त्यांनी मला मतदान केलेलं आहे. आणि रावण भक्तांनी मतदान केलं नाही तो फटका मला बसला आणि तो मी मांडलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं मी अनेक वर्षे कार्यकर्ता म्हणून काम करत असताना मला अभिमान आहे. मी लहानपणापासून हिंदूवादी विचार करण्याचा आहे आणि मी पहिला मला वाटतं एकोणीसशे ब्याण्णवला ज्यावेळेस मस्जिद पाडली कार्य त्यावेळेस मी सादर होतो. अयोध्या ते सोमनाथ रथयात्रा ज्यावेळेस सोमनाथला घेऊन जाताना मी होतो, शिलान्यास करताना मी होतो. त्यामुळे मला प्रमाणपत्राची गरज नाही. पण मला दुःख याच्यासाठी वाटतं की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मी रामाच्या मंदिराने पडलो हे माझ्या तोंडातून घातलं ते सर्वात मला दुःख झालं. आणि म्हणून मला असं वाटतं की मी साईबाबाचा आणि रामाचा हनुमानचा भक्त आहे, त्याबद्दल मी कसले प्रमाणपत्राची गरज नाही. मी हिंदूवादी आहे, रामाचा भक्त आहे, हनुमानचा भक्त आहे, त्याचा सार्थ अभिमान आहे. धन्यवाद.
संगमनेर आणि अकोल्यामध्ये तुम्हाला सर्वाधिक कमी मतं मिळालेली आहे, त्याचं विश्लेषण तुम्ही कसं करताय?
ह्या ठिकाणी आदिवासी क्षेत्रामध्ये रावण सेना आहे, त्या रावण सेनामुळे हिंदूवादी रामाला विरोध करणारे लोक होते आणि त्या विरोध करण्यामुळे त्याचा आम्हाला फटका बसला. रामाच्या मंदिराने फटला बसला नाही हे मी त्यावेळेस पण सांगितलेलं आहे आणि म्हणून आत्ता पण सांगतो, मी राम भक्त असल्यामुळे त्या ठिकाणी मला चार विधानसभेमध्ये लीड मिळाली आणि संगमनेर देखील मला मला त्या भागाने मतं दिलेत. परंतु जास्त जो विषय आहे रामाच्या विरोधात काम केलं आणि रामाच्या विरोधात जो फटका बसला त्या अकोला तालुक्यामध्ये बसल्या, त्यामुळे त्या भागातल्या जनतेने मला त्या रामा या ठिकाणी रावण सैन्याने विरोध केल्यामुळे तो फटका बसला, त्याच्यावर.
प्रतिनिधी Pradeep Patil, S news Marathi, Shirdi, Ahmednagar.